नमस्कार मैत्रिणी, तुम्ही Farjana Mulani. तर हा छत्तीस अडतीस साईजचा कटोरी ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचा आहे. तर हा मी पाठीमागील बॅक साईडचा घेतलेला आहे. तर हा पाठीमागील गाळा मी कट करून घेतला आणि टक्सचं माप टाकत आहे. टक्सचं माप कसे टाकलेलं, कशा पद्धतीने टाकत आहे ते पहा, जेणेकरून पाठीमागील ब्लाऊज तुमचा उचल न उचला जायला पाहिजे. त्यामुळे मी हे टक्स कसे करून घेतलेले आहेत तर पहा आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा, जेणेकरून तुम्हाला पण पूर्णपणे समजून जाईल. तर हे मी पाठीमागील साईजचं थोडं कट करून घेतलं आणि टक्स करून मारून घेतला. आता हा कटोरी साईजचा आहे कटोरी. तर ह्याचा टक्स मी आडवा दीड घेतलेला आहे आणि उभा तीन इंचाचा घेतला त्या का तर अडतीस साईजचा आहे, त्याच्यामुळे मला तसे घ्यावं लागलं त्याचे. आणि अडतीस साईजला तीन तीन इंचाचाच कंपल्सरी घ्यायचा आपण. आणि कटोरीचं टोक इकडे तिकडे जाऊ नये म्हणून मी मधले जे कापड उरलेलं राहतं ना त्याच्या दापटीप मारलेली आहे. तर हे दोन्ही साईड बघा करून घेतलेले आहेत. आणि आता त्याच्यामध्ये आता कटोरी जोडून घेतली. समोरील भाग कसा जोडायचा ते पहा. तर कटोरी जोडून घेतलेली आहे. आता योगपट्टी कशी जोडायची, अगदी सोप्या पद्धतीने योगपट्टी जोडायचं आहे. त्याला अजिबात वेगळ्या पद्धतीने नाही, एकदम सोपी पद्धत आहे आणि नॉर्मलीमध्ये तयार करता येतो आपल्याला हा ब्लाऊज. आणि रेडीमेड पॅटर्नमध्ये असल्यामुळे लवकर आपल्याला ब्लाऊज तयार करून कस्टमरला देता येतो. तर हे आता समोरील बाजू जोडून घेतलेली आहे. आता आतून योगपट्टी बघा कशी मी जोडलेली बॉक्समध्ये झालेली आहे. दोन्ही दोन प्रकारचे असते, तर एक तर वरच्या साईडनं पण आपल्याला जोडता येते आणि बॉक्स साईडचे पण जोडता येते. तर हे पूर्ण पॅक केलेलं आहे मी. जे नाही का कापड उरलेलं राहतं ते वरला घालावं लागतं ना, तरी वरला घालायची गरज नाही याला. तर हे समोरील गळा पण पहा मी कसा केलेला आहे. दोन्ही समान जोडून घ्यायचा. जे समोरील पट्टी आहे त्याला पण जोडून घ्यायची आहे, जे गळा खालती खाली वर व्हायला नको म्हणून. आणि मुंडेची बाजू आहे हे पहा मी किती घेतलेले आहे, सात ते साडेसात इंचापर्यंत घ्यायचे आहे त्याचे. आणि ते राहिलेलं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि दोन्ही मागील आणि पुढील बाजू जोडून घ्यायची आणि नंतर शोल्डर जोडून घ्यायचा. शोल्डर पण समान आला पाहिजे आपल्याला ते पण. आणि शोल्डर जोडण्याचे पण दोन प्रकार राहते, तर जे एक बॉक्समध्ये राहते आणि एक समोरील बाजू जी राहते ती कापड आपल्याला शिल्लक राहतं ना, मग वरला घालावं लागतं. त्यामुळे वरला न घालण्यासाठी या पद्धतीने आपण शोल्डर जोडून घ्यायचा. बघा दोन्ही समान बाजू आलेत का ते पाहायचं. आले तर राहिलेलं कापड राहिलं तर कट करून घ्यायचं, नाहीतर मग आहे असंच जोडून घ्यायचं ते शोल्डर पट्टी. तर हे पहा मी गोटला कापड उभा राहतं त्यामुळे मी अगोदर शिलाई करून घेतलेली आहे. आणि मग जिथून आपण बाही जोडणार आहे तिथलं पण मी जे राहिलं होतं कपडा तो कट केलेला आहे आणि मध्ये मध्यभागी ठेवून आपण बाही जोडणार आहे.
अशी जोडून घ्यायची, जे की मागील पुढील बाजू जी राहते ती इकडे तिकडे सरकायला नको, दोन्ही समान आलं पाहिजे. दोन्ही बाजू आपल्याला जोडून घ्यायच्या. झाली फिटिंग सोप्या पद्धतीने करायची. हे ब्लाऊज जुन्या ब्लाऊजवरून आपल्याला फिटिंग करायची, जे की ब्लाऊज जे आता समजा समोर कस्टमर येत नाही, मग ते कस्टमर आल्यानंतर ना फिटिंग करून जर द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, नसेल तर जुन्या ब्लाऊजवरून फिटिंग करून देऊ शकता हे. आणि ते परफेक्टच माप असते, त्यामुळे तेच ब्लाऊज देतात कस्टमर, त्यामुळे त्यांना दुसरे अंगावर घ्यायची काही गरज पडत नाही. जर वाटलं तर कस्टमरच्या आपण अंगावरील सुद्धा माप फिटिंगचं घेऊ शकतो. ही ब्लाऊजवरून फिटिंग केलेली आहे. हे पहा, अशी आता शिलाई करून घ्यायची आपण त्याला. अगदी आणि सोप्या पद्धतीने, साध्या आणि सोप्या पद्धतीने ब्लाऊज शिवण्याची पद्धत आहे. दोन्ही साईडला मी पिना लावून घेते, का तर त्याच्या इकडे तिकडे ब्लाऊज सरकू नये आपल्याला फिटिंग करताना, म्हणून जोडून घ्यावं लागतं ते. आता ब्लाऊज बरोबर मापाने आलेला आहे, इकडे तिकडे अजिबात सरकलेलं नाही आहे. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर ब्लाऊजमध्ये तुम्हाला व्यवस्थित कमेंटमध्ये सांगा, ते तुम्हाला सॉल्व करून देण्यात येईल. ओके, लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.